तर आता आम्ही चाललोय आवणी करायला. तर आम्ही आलोय आवणी करायला. बघा, हुरूम घेतलाय आता. आणि आवणी चालू आहे आमची आणि इथे लावलाय खणायला. बघा, इकडे एक आमचं जुनं घर आहे शेतावर. आणि तिकडे आमचे शेत आहेत. डोंगराच्या पायथ्याशी आहे आमचं शेत. मला पण दे का चॉकलेट एक.
अमृताचा करा घेऊन बन गेली भावाचे संगे. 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 अमृताचा करा बन गेली भावाचे.
गावातले नाही आपले उचलणार.
कशी फिरवते गोडे तेल तर 1 किलो.
तो तिथं होतो लगीन होता. बाहेर गेली. हा बोला ना, तो तिकडे वाशीला आहे, वाशीला वाशी. गेली झाले गेली.
आपट ना एवढं जोरात.
पॅन्ट वाटली.
कधी गेली?
नाही मी महिन्यात नाही.
पण अमृत काय बोलला नाही.
हम्म. हम्म.
टोणगा बघ कसा लागलाय.
लोलाय.
गोलाय.
ये दादी बोल.
बाहू आहे, बोल गे एखाद गाणी त्याला.
अरे तू एक बोल, वहिनी एक बोलतील.
त्याला दाखव बोलून. गाणी बोला, गाणी बोला. गाणी बोला, गाणी बोला. तुम्हाला सगळ्यांना दाखवतील तिकडे.
अगं तुला दाखव रे याला.
अरे नाही ना दाखवणार.
ए उषा, त्या डहाणू पालघरकडच्या बाया अशा कामाला जातात ना, तर त्यांची शूटिंग काढतात असं गाणे बोलताना.
हा हा. मग तेव्हा नको.
मला म्हणायला लगे फेमस होतात.
बोल पटकन दादी.
नाही नाही.
ते ये रे ये काय ग तो गाणी तो या तल्याचा पाणी त्या तल्याला काय काय ग
अरे नाही ना कोणाला दाखवणार.
कुठला?
ते ये वैलाचा पाणी काय.
नदीला लोटीला.
हा त्या त्या
बोल पटकन.
कसा ग बुरापासून पाहिजे गाणी?
बुरापासून बाय बुरापासून सांगाव.
कसा ग?
आता ते गाणी विसरवत्या.
आता गणपती आला.
सुरुवात करून द्या, ताती करेल ना मग पूर्ण.
होय.
गणपती गणपती आला.
सुरुवात करून द्या, ताती करेल पूर्ण.
नाही, गणपती आल्यावर कसं करेल?
या कसा ग? बैलाला लोटीलं ना? नाही, थांब थांब, बुरापासून असं येते गाणी.
ये तल्याचं पाणी असं आहे, ये तल्याचं पाणी बाई ग, ये तल्याचं पाणी बाई ग,
काय ग? अरे बोल मोठं बघ.
ये तल्याचं पाणी बाई ग.
लोटीले दंडाला, लोटीले दंडाला.
बाबा
असं काय?
असं कुठं गाणी? थांबा.
हा, ते कसा
काय ग?
लोटी ते दंडाला.
जिरा काय ग? नाही, थांब.
कसा काय
जरा बैलाला लोटीलं तांबे नाही.
पाटाला का तळ्याला याला पाटाला ना?
तांबे मलाला, तांबे मलाला बाई ग,
तांबरे मालाला तांबरे
ला तांबे
बंद कर त्याला.
मालाला बाई ग.
मलाला बाई ग, जिरा उमटीला, जिरा उमटीला बाई ग. बोला.
जिरमतीला
जिरा उभटीला बाय ग.
ए, खानायचा इथे टाकायचं घे खान.
अरे मग कस ना.
त्या जिऱ्याचं पाणी, त्या जिऱ्याचं पाणी बाई ग.
त्या जिऱ्याचं पाणी त्या जिऱ्याचं पाणी बाई ग.
बाई ग.
वैलाला लोटीला, वैलाला लोटीला बाई ग.
वैलाला लोटीला वैलाला लोटीला बाई ग.
हा, इथं त्या वैलाचं पाणी, त्या वैलाचं पाणी बाई ग.
त्या वैलाचं पाणी त्या वैलाचं पाणी बाई ग.
नदीला तिला त्या नदीचं पाणी, त्या नदीचं पाणी बाई ग.
त्या नदीचं
त्या नदीचं पाणी, त्या नदीचं पाणी बाई ग.
त्या नदीचं पाणी, त्या नदीचं पाणी बाई ग.
त्या नदीचं पाणी, त्या नदीचं पाणी बाई ग.
समुद्राला दिला, समुद्राला दिला बाई ग.
समुद्राला दिला, समुद्राला दिला बाई ग. डायरेक्ट समुद्राला लोटला महिला पाणी,
मग
हो, नदीचा
नदीला पण नाही गेला.
नदीचा नदीचा
नदीचा मग
खाडीला लोटीला.
माणसं बघतर नाही मग
आता दुसरं का दुसरं एक.
समुद्र गोर बाई ग.
सात समुंदर कार, सात समुंदर गोर बाई ग.
मा ना जंबू बेटामधी, जंबू बेटामधी बाई ग.
जम्मू बेटा मंदी, जम्मू बेटा मंदी बाई ग.
गाणार कोंडविला, गाणार कोंडविला बाई ग.
गाणार कोंडविला, गाणार कोंडविला बाई ग.
ढोलक्या कोंडविला, ढोलक्या कोंडविला बाई ग.
ढोलक्या कोंडविला, ढोलक्या कोंडविला बाई ग.
ना झाला आता बस झाला, घे आणि शांत कोंडवला आता.
कोंडवला त्या.
कोंडवला ना पुढं,
कोणाला आता
कोंडवला ना पुढं.
तेवढा नाच्या गाणार ढोलक्या बस.
पुढे काही नाही.
अरे जाणार ना ढोलकी गेली कोंडवायला, तर मग बाकी राहिलाच कोण?
बांगडी पिसले ग दर्या वालुवरी, दर्या वालुवरी. सांग तुझं.
काय मांडव सजविला.
मांडव.
मग काय सांगितलं मला ऐकायलाच नाही आलं.
बांगडी पिसले ग दर्या वालुवरी, दर्या वालुवरी.
बांगडी.
बांगडी पिसले ग दर्या वालूवरी, दर्या वालूवरी.
दर्या वालूवरी, दर्या वालूवरी.
आणि खन खन का दोन तीन मूठ झालं असतं तुझी राहत गाणी.
आज भरपूर खणून झालाय. मी टोटल 8 जण माणसं होतो. पहिला दिवस समाप्त आणि आम्ही चाललो घरी. भरपूर आज काम केलेलं आहे. बघा इथून चालू आहे. आज भरपूर काम झालेलं आहे, बघू शकता. एवढा खणला आवन.
आणि तिथे एक आहे. आणि आम्ही चाललोय घरी आता. हा निसर्ग मनात साठवून घ्यावासा वाटतो. तिथं तात्या पर्या लावायला लावलाय तात्यांनी. तात्या! मंदाकिनी पर्वत आणि इथे शेत. आणि आता आम्ही चाललो घरी. तिथे माई उभी आहे. हे तात्या आणि बाबांनी लावलंय भात. आणि हा आमचा शेतावरचा घर.